लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता एकवीसशे रुपये सुरू झाला, पण तो फक्त ह्याच बँक खात्यांमध्ये येणार. बँकांची नवीन यादी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली आहे. बँकांची ही यादी नुकतीच शासनातर्फे जाहीर करण्यात आलेली आहे. या बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते असेल केवळ त्याच महिलांना लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता तसेच योजनेचे पुढील हप्ते देखील मिळणार आहे. मात्र ज्या महिलांचे या बँकेमध्ये खाते नसेल त्या महिलांना हे पैसे मिळवताना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागणार आहे आणि असं देखील होऊ शकतं की तुम्हाला योजनेचे पैसेच मिळणार नाहीत. अत्यंत महत्त्वाचा असा हा आजचा व्हिडिओ आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. मित्रांनो, तुमचे अकाउंट नेमक्या कोणत्या बँकेत आहे ते कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच आतापर्यंत योजनेचे हप्ते मिळवताना तुम्हाला कसली अडचण आली का, तुम्हाला आतापर्यंत किती रुपयांचा आर्थिक लाभ मिळाला ते देखील कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. लाडकी बहीण योजनेचे सगळे पैसे तुम्हाला आतापर्यंत मिळाले का, तसेच अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडरची सबसिडी तुमच्या खात्यामध्ये जमा झाली का, कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. मित्रांनो, बँकेबाबत नुकतीच महायुती सरकारने एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. काही निवडक बँकांमध्येच लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये ज्या बँकांची नावे सांगण्यात येतील केवळ त्याच बँकांमध्ये जर तुमचे बँक अकाउंट असेल तरच तुम्हाला योजनेचा दहावा हप्ता एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये ज्या बँकांची नावे सांगितली आहेत त्या बँकांखेरीज इतर बँकांमध्ये जर तुमचे बँक अकाउंट असेल तर तुम्हाला पैसे मिळवताना लाडकी बहीण योजनेचा दहावा तसेच पुढील हप्ते मिळवताना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. काय आहे ही संपूर्ण अपडेट लगेचच जाणून घेऊया आजच्या ह्या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करू इच्छितो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर लगेचच ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांबद्दलची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, जी यादी शासनातर्फे जाहीर करण्यात आलेली आहे त्या बँकांची यादी, त्या बँकांची नावे आपण अगदी लगेचच जाणून घेणार आहोत. मात्र त्यासोबतच लाडकी बहीण योजनेबद्दलच्या काही धक्कादायक अपडेट देखील व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला सांगितले आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. व्हिडिओचा जराही पार्ट मिस करू नका. मित्रांनो, जी अपडेट नुकतीच पुढे आलेली आहे की अशा काही महिला ज्यांचे बँक खाते अगदी व्यवस्थित आहे, मात्र तरी देखील त्यांच्याकडे ही दोन आवश्यक कागदपत्रे नसतील तर मात्र त्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ यापुढे अजिबात मिळणार नाहीये. तेव्हा मित्रांनो, कोणत्या अशा महिला आहेत ज्यांना ह्या योजनेतून वगळून यापुढे त्यांना योजनेतून एकही रुपया मिळणार नाही, त्या महिलांबाबत देखील आपण लगेचच जाणून घेऊया. कोणत्या महिला आहेत ज्यांच्याकडून पैसे वसूल केले जाणार आणि कोणती ती दोन कागदपत्रे जी लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते मिळवण्याकरिता अत्यावश्यक आहेत, त्याबाबत अगदी इन डिटेल आपण जाणून घेऊया.
मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक महत्त्वाची अशी अपडेट दिली होती की लाडकी बहीण योजनेमध्ये काही नव्या निकषांची भर घालण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे निकष सध्या आहेत त्यात काही नवे निकष ॲड केले जाणार आणि ज्यामुळे अधिकाधिक लाडक्या बहिणींना ह्या योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात येणार. मित्रांनो, तसेही लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडत आहे. राज्याचा आर्थिक समतोल जर महायुती सरकारला सांभाळायचा असेल तर लाडकी बहीण योजनेसारख्या योजनांवर कमीत कमी खर्च करणे ह्यावरच सरकारचे प्राधान्य असणार आहे आणि त्यातील एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे विविध निकषांद्वारे अधिकाधिक लाडक्या बहिणींना योजनेतून बाहेर करणे. मागील काही महिन्यांपासून अधिकाधिक लाडक्या बहिणींना योजनेतून बाहेर करण्याचा, योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्याचा सपाटाच जणू सरकारने लावला आहे. आतापर्यंत तेरा लाख लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर पडल्या आहेत. तसेच येत्या सहा महिन्यांमध्ये तब्बल त्रेपन्न लाख लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर पडणार अशी देखील एक धक्कादायक बातमी नुकतीच मीडिया रिपोर्टनुसार समोर आली आहे. तसेच मित्रांनो, काही निवडक बँकांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. या बँकांमध्ये ज्या महिलांचे बँक खाते असेल त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते मिळवताना कसलीही अडचण येणार नाही. या बँकांच्या यादीमधील पहिली बँक आहे बँक ऑफ बडोदा. दुसऱ्या क्रमांकावरची बँक आहे बँक ऑफ इंडिया. ह्या यादीतील तिसऱ्या क्रमांकाची बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. चौथी बँक आहे कॅनरा बँक. पाचवी बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. सहावी बँक आहे इंडियन बँक. सातवी बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक. आठवी बँक आहे पंजाब नॅशनल बँक. नवव्या क्रमांकाची बँक आहे पंजाब अँड सिंध बँक. दहाव्या क्रमांकाची बँक आहे State Bank of India म्हणजे स्टेट बँक. अकरावी बँक आहे युनियन बँक ऑफ इंडिया. बारावी बँक आहे युको बँक. मित्रांनो, ह्या प्रमुख बारा बँकांशिवाय ज्या महिलांचे बँक खाते पोस्टाच्या बँकेत असेल, I P P B म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट्स बँकमध्ये असेल, अशा सर्व महिला अगदी सेफ आहेत. मित्रांनो, ही जी यादी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे ह्या बँकांपैकी एका बँकेमध्ये तुमचे बँक अकाउंट आहे का कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. आणि जर ह्या बँकांखेरीज इतर बँकेमध्ये तुमचे बँक अकाउंट असेल तर तसे देखील कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. मित्रांनो, हा जो नवीन नियम शासनाद्वारे लावण्यात आलेला आहे त्या नियमानुसार महिलेचे बँक खाते केवळ अशाच बँकेमध्ये असणे अत्यावश्यक आहे ज्या बँकेला स्वतःचा स्वतंत्र असा I F S C code आहे. हा कोड जर नसेल तर महिलेला तिच्या बँक अकाउंटमध्ये योजनेचे पैसे मिळू शकणार नाही. मित्रांनो, रिझर्व्ह बँकेनुसार ह्या ज्या बारा बँकांची यादी मी तुमच्यासोबत जाहीर केली ह्या नॅशनलाइज्ड बँका आहेत. तेव्हा या बारा बँकांमध्येच तुमचे खाते असणे अत्यावश्यक आहे. मात्र तरी देखील काही अशा महिला आहेत ज्यांनी पोस्टाच्या बँकेमध्ये, कोणी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये किंवा काही प्रायव्हेट बँका आहेत जसे की H D F C bank, I C I C I bank इत्यादी बँकांमध्ये देखील खाते उघडले असेल, मात्र त्या बँक शाखेला स्वतःचा स्वतंत्र I F S C code असेल तर मात्र त्या महिलांना काळजी करण्याचं कसलंच कारण नाही आहे. केवळ त्याच महिलांना प्रॉब्लेम येणार आहे ज्या महिलांचे बँक खाते एखाद्या अशा बँकेच्या ब्रांचमध्ये आहे ज्या ब्रांचला किंवा ज्या बँकेच्या शाखेला स्वतःचा स्वतंत्र असा I F S C code नाही आहे. मित्रांनो, प्रायव्हेट बँकांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. या बँकांच्या यादीमधील पहिली बँक आहे H D F C bank, दुसऱ्या क्रमांकाची बँक आहे I C I C I bank, तिसऱ्या क्रमांकाची बँक आहे ॲक्सिस बँक, चौथ्या क्रमांकाची बँक आहे कोटक महिंद्रा बँक, पाचव्या क्रमांकाची बँक आहे इंडस इंड बँक, सहाव्या क्रमांकाची बँक आहे I D B I bank, सातव्या क्रमांकाची बँक आहे येस बँक, आठव्या क्रमांकाची बँक आहे I D F C first bank, नवव्या क्रमांकाची बँक आहे A U small finance bank आणि दहाव्या क्रमांकाची बँक आहे फेडरल बँक. मित्रांनो, ह्या सर्व प्रायव्हेट बँका आहेत. ह्या बँकांमध्ये देखील ज्या महिलांचे बँक खाते आहे त्यांना देखील काळजी करण्याचं कसलंच कारण नाही आहे. या महिलांना देखील त्यांचे पैसे, त्यांचे हप्ते अगदी वेळेत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, सोबतच अशी देखील एक महत्त्वाची माहिती पुढे आलेली आहे की जर तुमचे एखाद्या अशा बँकेमध्ये अकाउंट असेल की ज्या बँकेमध्ये तुम्हाला योजनेचा आतापर्यंत किमान एक तरी हप्ता आलेला असेल तरी देखील तुम्हाला काळजी करण्याचं कसलंच कारण नाहीये. योजनेचा पुढील हप्ता तसेच पुढचे सगळे हप्ते तुम्हाला अगदी बिनदिक्कतपणे मिळणार आहे. मात्र प्रॉब्लेम त्या महिलांना येणार आहे ज्या महिलांनी योजनेचा फॉर्म भरला आहे, त्यांचा फॉर्म ॲक्सेप्ट देखील झाला, मात्र अजूनपर्यंत एकही हप्ता, एकही रुपया त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला नाहीये. लाडकी बहीण योजनेसारख्या शासकीय योजनांचा एकही रुपया ज्या महिलांना मिळालेला नाहीये त्याच महिलांना केवळ टेन्शन घेण्यासारखी बाब आहे. मित्रांनो, अशा महिलांपैकी तुम्ही देखील आहात का? कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. आणि जर तुम्ही अशा महिलांपैकी असाल तर ह्यावरील उपाय काय ते देखील लगेचच जाणून घ्या. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता आतापर्यंत मिळालेला नसेल तर तुम्ही काय करायला हवे ते अगदी नीट लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, तुम्हाला बँकेचे खाते अशा एका बँकेमध्ये उघडायचे आहे जी बँक एकतर नॅशनलाइज्ड असेल किंवा मग प्रायव्हेट बँक असेल. सिलेक्टेड नॅशनलाइज्ड म्हणजेच राष्ट्रीयकृत बँकांची यादी मी तुम्हाला काही वेळापूर्वी वाचून दाखवली. त्या यादीपैकी एखादी बँक किंवा मग प्रायव्हेट बँकांपैकी एखादी बँक जी यादी मी ह्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवली आहे त्याच बँकेपैकी एका बँकेमध्ये तुमचे बँक अकाउंट असायला हवे. शिवाय पोस्टाच्या बँकेमध्ये देखील जर तुम्ही बँक अकाउंट उघडत असाल तर मग टेन्शन घेण्याचं काही कारणच नाही, कारण ह्या बँकांमध्ये सरकारी योजनांचा पैसा विनाविलंब जमा होत असतो. तेव्हा मित्रांनो, पैसा मिळवण्याकरिता, सरकारी योजनांद्वारे आर्थिक सहाय्य मिळवण्याकरिता ह्या बँका बेस्ट आहेत. मित्रांनो, अशा अनेक महिला आहेत ज्यांचे ह्या बँकेमध्ये अकाउंट असेल, मात्र तरी देखील काही हप्ते मिळवताना ज्या महिलांना काही समस्यांचा सामना करावा लागला असेल तर त्या महिलांनी नेमकी कोणती चूक केली ते देखील आपण अगदी कमी वेळात जाणून घेऊया. मित्रांनो, अशा महिलांनी केलेली सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी घोडचूक म्हणजे एका बँकेमध्ये अकाउंट असताना आणि ते बँक अकाउंट लाडकी बहीण योजनेच्या तपशिलामध्ये नमूद केल्यानंतर देखील दुसऱ्याच एखाद्या बँकेमध्ये अकाउंट उघडणे.
मागे अशा प्रकारची न्यूज व्हायरल झाली होती, जी एक खोटी बातमी होती की लाडक्या बहिणींना केवळ ह्याच निवडक चार पाच बँकांमध्ये खाते उघडावे लागेल आणि तरच त्यांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते असो किंवा अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरची सबसिडी असो, पीएम किसान सन्मान योजनेचा निधी असो किंवा मग संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनांसारख्या सरकारी योजनांद्वारे दरमहा आर्थिक सहाय्य मिळवायचे असो. मित्रांनो, ह्या फेक बातमीवर अनेक महिलांनी विश्वास ठेवून स्वतःचेच नुकसान करून घेतले आणि मनस्ताप ओढवून घेतला. कारण मित्रांनो, ह्यामुळे झालं काय की जे बँक अकाउंट सुस्थितीत होते, ज्या बँक अकाउंटमध्ये बिना दिक्कतपणे तुम्हाला पैसा मिळू शकत होता, त्या बँकेचे आधार कार्ड सीडिंगच कॅन्सल झाले. नव्या बँकेमध्ये आधार कार्डाची सीडिंग प्रोसेस सुरू झाली आणि ज्या कारणामुळे अनेक महिलांचे प्रिव्हियस बँकेमधील आधार कार्डाचे लिंकिंग डिसेबल झाले, त्यांचे आधार कार्ड डिलिंक झाले. तेव्हा अशा केसमध्ये तुम्हाला करायचं काय आहे, तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. सोबतच तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर ते लिंक करून घ्यायचे आहे. शिवाय ज्या महिलांचा मोबाईल क्रमांक, मोबाईल नंबर बँक खात्याला लिंक नसेल त्यांनी देखील तो लगेचच लिंक करून घ्यावा, ज्याद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये झालेले ट्रान्झॅक्शन, तुमच्या खात्यामध्ये जर पैसे जमा झाले असतील किंवा बँक खात्यातून काही पैसे वजा करण्यात आले असतील, पैसे खर्च झाले असतील तर त्याबाबतचा मेसेज लगेचच तुमच्या मोबाईलवर तुम्हाला उपलब्ध होईल. फक्त एका महत्त्वाच्या गोष्टीची नोंद घ्या की तुमचे बँक अकाउंट कोणत्याही बँकेमध्ये असू द्या, जर तुमच्या बँकेच्या शाखेला स्वतःचा स्वतंत्र असा I F S C code असेल आणि आतापर्यंत योजनेचा एक जरी हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाला असेल तर मग तुम्हाला काळजी करण्याचं कसलंच कारण नाही आहे. कसलीच चिंता करू नका आणि योजनेचे पुढील हप्ते देखील तुम्हाला अगदी वेळेत विनाविलंब मिळत राहणार, ह्यात देखील कसलीच शंका नाही आहे. आता मित्रांनो, जाणून घेऊया सगळ्यात महत्त्वाच्या अपडेटबाबत. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता नेमका कधी मिळणार? मित्रांनो, ह्याबाबतची महत्त्वाची अपडेट महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. त्या म्हणाल्या की सध्या राज्याची आर्थिक स्थिती तितकीशी चांगली नसल्या कारणाने तुर्तास तरी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांच्या हप्त्याकरिता प्रतीक्षा करावी लागू शकते. राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर, आर्थिक घडी नीट बसल्यानंतर हप्तावाढी संदर्भात सरकारद्वारे घोषणा करण्यात येईल, असे देखील आदिती तटकरे यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना सांगितले. आणि मित्रांनो, आदिती तटकरे यांच्या ह्या वक्तव्याचा अर्थ बऱ्याच जणांनी असा लावलाय की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांच्या हप्त्याकरिता अजून वर्षभर प्रतीक्षा करावी लागणार. मात्र मीडिया रिपोर्टनुसार असे देखील वृत्त समोर आले आहे की लाडक्या बहिणींना दिवाळीपासूनच एकवीसशे रुपयांचा हप्ता दरमहा मिळायला सुरुवात होणार. आता दिवाळीपासून एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळायला सुरुवात होणार की नाही ते वेळ आल्यावरच कळणार. मात्र तुर्तास तरी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचाच हप्ता मिळणार आहे अशी महत्त्वाची माहिती पुढे आलेली आहे. शिवाय मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबतच मे महिन्याचा हप्ता देखील लाडक्या बहिणींना मिळण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे.
मित्रांनो, ज्याप्रमाणे आठवा आणि नववा हप्ता तुम्हाला एकत्रितरित्या मिळाला, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रित पैसे म्हणजेच एकूण तीन हजार रुपये तुम्हाला एकत्रितरित्या मिळाले, अगदी त्याचप्रमाणे तीन हजार रुपये एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता म्हणून तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आणि मित्रांनो, हे पैसे अक्षय तृतीयेला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार अशी देखील महत्त्वाची अपडेट नुकतीच मीडिया रिपोर्टनुसार समोर आलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची नेक्स्ट अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट म्हणजे राज्यभरातील लाडक्या बहिणी ज्या अपात्र ठरल्या आहेत त्यांचा लाभ आता रद्द करण्यात आलेला आहे. त्यांना यापुढे लाडकी बहीण योजनेद्वारे एकही रुपयाचा लाभ मिळणार नाही अशा प्रकारची व्यवस्थाच आता करण्यात आलेली आहे. सर्व अपात्र महिला ज्या लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बसत नाहीत, पडताळणीद्वारे ज्या महिलांची नावे पुढे आली आहेत, तसेच ज्या महिलांनी आतापर्यंत खोटी माहिती पुरवून शासनाची दिशाभूल करून आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवलेला आहे, अशा सर्व महिलांना सरसकट ब्लॅकलिस्टच करण्यात आलेले आहे. आणि यापुढे ह्या महिलांना लाडकी बहीण योजनेद्वारे लाभ मिळू नये याकरिताचा बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा डाटा देखील समोर आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील बारा हजार चारचाकी स्वतःच्या नावावर असलेल्या महिला आहेत. तसेच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या सुमारे अठ्ठावीस हजार महिला आहेत. या सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर करण्यात आलेले आहे. तसेच मित्रांनो, व्हिडिओमध्ये आधीच सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या सहा महिन्यांमध्ये पन्नास लाखांपेक्षा देखील जास्त महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील ह्या प्रकारची महत्त्वाची घोषणा केली होती की योजनेच्या निकषांमध्ये काही नव्या निकषांची भर घालण्यात येणार. सध्या लाडकी बहीण योजनेचे निकष काय आहेत ते जाणून घेऊया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करणारी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे अत्यावश्यक अशी बाब आहे. ज्या महिला लग्न करून महाराष्ट्र राज्य सोडून दुसऱ्या राज्यामध्ये वास्तव्यास गेल्या आहेत त्या सर्व महिला योजनेतून बाहेर आपोआपच झाल्या आहेत. त्या महिलांना यापुढे योजनेतून एकही रुपया मिळणार नाहीये. सोबतच ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा अधिक आहे अशा सर्व महिला लाडकी बहीण योजनेद्वारे लाभ मिळवण्याकरिता दरमहा हप्ते मिळवण्याकरिता अपात्र आहेत. तसेच महिला ही सरकारी कर्मचारी नसावी, महिलेकडे स्वतःचे चारचाकी वाहन नसावे, हे देखील काही महत्त्वाचे निकष आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेले एक वक्तव्य सध्या चांगलंच चर्चेत आहे. ते म्हणाले होते की लाडकी बहीण योजना ही गरीब महिलांसाठी आहे. कधी कधी योजना जाहीर केल्यानंतर काही गोष्टी समोर आल्यानंतर त्या योजनेमध्ये बदल केले जातात. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेतील काही गोष्टी लक्षात आल्यानंतर त्यात दुरुस्ती करण्यात येणार आहे. मात्र ही योजना बंद करण्यात येणार नाही. गरीब महिलांवर कोणताही अन्याय होणार नाही. ज्यांना शंभर टक्के गरज आहे त्यांना सरकार योजनेचे पैसे देणारच. मात्र ह्या गोष्टीची देखील दक्षता घेतली जाणार की केवळ गरजू महिलांनाच ज्या ह्या योजनेच्या निकषांमध्ये बसतात केवळ त्यांनाच योजनेचा लाभ मिळावा. मित्रांनो, अजित पवार यांच्या ह्या वक्तव्यावर तुमचे काय मत आहे? कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा.